चालत्या ट्रेनमध्ये तरुणांचं एक टोळकं एका वृद्ध व्यक्तीला मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून अनेक जणांनी संताप व्यक्त केला. या प्रकरणात सोशल मीडियावर रंगलेल्या चर्चेनुसार ही वृद्ध व्यक्ती मुस्लिम असून ते गोमांस सोबत नेत असल्याचा संशय आल्यानं त्यांना काही तरुणांच्या टोळक्यानं मारहाण केल्याचं दिसून येत आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्या व्यक्तीचं पुढे काय झालं याचीही एक वेगळी चर्चा रंगली. अखेर पोलिसांनी या प्रकरणात तपास केला आणि पीडित व्यक्ती आणि मारहाण करणारे काही तरुण पोलिसांनी शोधून काढले आणि त्या तरुणांच्या टोळक्याला पोलिसांनी दणकाही दिलाय. तर वयोवृद्ध हाजी असफर मुनियार हे आपल्या मुलीला भेटण्यासाठी कल्याणकडे निघाले होते. इगतपुरी आणि कल्याण रेल्वे स्टेशन दरम्यान ट्रेनमध्ये प्रवास करताना हा मारहाणीचा प्रकार घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रेनमध्ये सीटवर बसण्यावरून सुरुवातीला तो वृद्ध व्यक्ती आणि तरुणांमध्ये वाद झाला आणि त्यानंतर त्यांच्याकडे असलेल्या बरणीत गोमांस असल्याचा संशय व्यक्त करत काही तरुणांनी त्यांना बेदम मारहाण केल्याचं त्या व्हिडिओत दिसून येत आहे.
सदर प्रकरणामध्ये बसण्याच्या जागेवरून त्यांच्यामध्ये सुरुवातीला वाद झाला आणि त्या वादामुळे नंतर पुढचा प्रकार घडला आहे. तर या अनुषंगाने आपण रायटिंग, त्याच्यानंतर मारहाण, धमकी देणं आणि तत्सम जी कलमं आहेत ती आपण लावलेली आहेत. त्यांना कल्याणला उतरू दिलं नाही, तर त्या प्रकारे त्यांना उतरण्यास प्रतिबंध करण्यात आला. त्या रिलेटेड पण आपण त्यामध्ये सेक्शन्स लावलेले आहे. गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
सर, त्याच्यामध्ये आता एका शिष्टमंडळाने भेट घेतली आणि पीडित व्यक्ती पण त्यांच्यासोबत होती. एक निवेदन आपल्याला देण्यात आलेलं आहे. त्यांची काहीतरी मागणी होती का कलम अपुरी आहेत आणि फिर्याद बरोबर घेतलेली नाहीये, तर या संबंधी काय सांगाल सर?
फिर्याद आपण फिर्यादीच्या घरी घेतलेली आहे, त्याच्या नातेवाईकांमध्ये घेतलेली आहे आणि त्याला कम्फर्टेबल असेल अशा प्लेसमध्ये, अशा वातावरणात आपण ती फिर्याद घेतलेली आहे आणि त्यावेळेस पूर्णतः प्रकाराची आपण व्हिडिओ शूटिंगही केलेली आहे फिर्याद नोंदवत असताना. तर त्यांनी ज्या प्रकारे घटना सांगितली, ज्या प्रकारे घटना घडली, तशीच आपण ती रेकॉर्ड केलेली आहे.
सर, आरोपी निष्पन्न होऊन कारवाई काय केलेली आहे याच्यात आतापर्यंत?
याच्यामध्ये आपण अद्यापर्यंत आता 3 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे, पुढील कारवाई करत आहोत.
काय माहिती आहे सर त्या तिघांची? बॅकग्राऊंड काय त्यांचं, कुठले आहेत, काय अँट्रोगेट नाही केलेलं आहे?
नाही, अजून त्यांना आपण हे नाही केलं, त्यांना ताब्यात घेतलं आहे, पुढील कारवाई सुरू आहे.
या संदर्भात कल्याण GRP police गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या व्यक्तीनेही समोर येऊन आपण व्यवस्थित असल्याची माहिती दिली आहे.
अस्सलाम वालेकुम. मेरा नाम अशरफ अली सैयद हुसैन है. मैं चालीसगांव का रहने वाला हूँ. हाजी हूँ. अल्हम्दुलिल्लाह मैं हयात हूँ. आप लोग जो अपनी कौम वाले जो मेरे लिए फिक्र कर रहे हैं, मैं आपका बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ. और आप मेरे लिए आपने जो किया है, मैं हयात हूँ, आप कोई ऐसा गलत कदम ना उठाए, मैं आपसे इतनी इल्तिजा करता हूँ. और आपसे मैं अल्लाह से दुआ करता हूँ कि आप मैं हयात हूँ, अल्लाह ने मेरे को सब सही सलामत रखा है. ठीक है.
या प्रकरणात पोलिसांनी वृद्ध व्यक्तीला मारहाण करणाऱ्या 3 तरुणांना अटक केली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ते तरुण पोलीस भरतीसाठी मुंबईत येत होते असं देखील बोललं जाते. त्यांना जामीन मिळाला असून त्यांच्यावर कारवाई कशी होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शिवाय त्या बरणीत असलेलं मांस नक्की कशाचं होतं या गोष्टीवरून देखील सोशल मीडियावर वाद रंगल्याचं पाहायला मिळतंय. पण एका वृद्ध व्यक्तीला संशय व्यक्त करून इतक्या बेदमपणे मारहाण करणं यामुळे त्या तरुणांवर संताप व्यक्त केला जातोय आणि पोलिसांनी देखील आता त्या तरुणांना दणका दिलेला पाहायला मिळतोय. ही घडलेली घटना याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmat चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.